नमस्कार, Dev Selection मध्ये आज आपल्याकडे गेस्ट नाही म्हणता येणार, आपले मेंबरच असं म्हणायला हरकत नाही आणि आमच्यासाठी आदर्श असलेले असे डॉक्टर कुटुंब आहेत आणि ते खास करून मुंबईवरनं त्यांना आपल्या साड्या आवडल्या त्यामुळे ते आलेत.
<laughs>
धावती भेट का होईना त्यांनी दिली, खूप आनंद झाला. एक अ, दोन शब्द ते बोलतील. आहे चालू.
नमस्कार. Dev Selection, I would say heaven on earth. आम्हाला इथे येऊन खूप समाधान वाटलं. माझ्या पायाला जरा फ्रॅक्चर झाल्यामुळे मी सध्या बाहेर पडू शकत नव्हते, हा शॉपिंगला जाऊ शकत नव्हते. खूप फंक्शन्स होती. साड्या मला प्रेझेंट द्यायला उत्तमच लागतात आणि त्या देवाच्या दयेने श्रीधर भाऊंच्या रूपाने साक्षात विष्णू अवतीर्ण झाले आणि आमचं मोठं काम केलं. मी ज्या ज्या फंक्शनसाठी मी पैठण्या घेतल्या अतिशय उत्तम निघाल्या, सगळ्यांना खूप आवडल्या आणि ना इथला सगळा स्टाफ खूप विनम्र आहे, हसतमुख आहेत, न कंटाळता बायकांना अगणित साड्या दाखवतात. कितीही घड्या उलगडल्या आणि घड्या घालायला लागल्या तरी त्यांची तक्रार नाहीये. आणि मी नक्की सांगेन की तुम्ही जरूर, आम्ही तेवढ्याकरता इथे आलो, इथे आमचं काहीही काम नव्हतं, त्यांना भेटायला आलो. कारण ना जी माणसं आपल्याला आयुष्यात उपयोगी पडतात ती तुम्हाला आमच्यासारख्या वयात आल्यावर कळेल की त्यांचे आपण आभार मानलेच पाहिजेत. आणि आम्ही एकच देऊ शकतो, त्यांना खूप शुभाशीर्वाद देतो आम्ही सगळ्यांना की देव त्यांचं कल्याण करो आणि देव सिलेक्शनला नक्की भेट द्या. Thank you.
तुम्ही बोला सर.
<laughs> माझ्याबद्दल सांगायचं तर मी साडीच्या दुकानात एवढा वेळ कधीच गेलेलो नाही. इथे मी शांतपणे थांबू शकलो कारण तुमच्या सगळ्यांचा अं, काय म्हणायचं <laughs> प्रेझेन्स आणि तुमचा अप्रोच मला खूप आवडला.
सहकार्य.
धन्यवाद.
अ, दोघांचेही दोघेही डॉक्टर आहेत सर, सर्जन आहेत आणि त्यांच्या वेळात वेळ काढून आले त्याबद्दल मी त्यांना खूप धन्यवाद म्हणतो.
Thank you.
आमचं भाग्य आहे की तुमचे पाय लागले. असेच तुमचे आशीर्वाद कायम राहो. नक्कीच धन्यवाद.
एकच एकच दोन ओळी सांगते मी फक्त, यशवंत देवांचंच गाणं आहे. देवा दया तुझी ही की शुद्ध दैव लीला, लागोन दृष्ट माझी माझ्याच वैभवाला, देवा दया तुझी ही. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद, खूप आभारी.